ई सी सी म्हणजे काय तर Early Childhood Care and Education Day, म्हणजेच आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस. ह्या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडीमध्ये माग दर महिन्याच्या दहा तारखेला पालकांची एक सभा घेतली जाते अंगणवाडीमध्ये आणि याच्यामध्ये अंगणवाडी ताई महिलांना आणि जे काही पुरुष पालक असतात त्यांना बालकांच्या बाबतीत वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन केलं जातं. ई सी सी डे घेताना हा एक टू वे प्रोग्राम असतो, म्हणजे याच्यामध्ये फक्त आमची अंगणवाडी ताईच मार्गदर्शन करते असं नाही, तर याच्यामध्ये आम्ही पालकांचा सुद्धा सहभाग घेतो. वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून आम्ही हे सगळे प्रोग्राम्स घेत असतो. याच्याने काय होतं की प्रत्येक पालक ह्या खेळामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो. एक खेळ आहे सापशिडीचा. आपल्याला सगळ्यांना आहाराची सापशिडी माहितीच आहे, पण त्याच्यासोबतच मुलांच्यासोबत गुड प्रॅक्टिसेस आणि बॅड प्रॅक्टिसेस, कसं वागायला पाहिजे आणि काय करायला नको आहे, या याच्यासुद्धा संदर्भात आम्ही एक सापशिडी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये समजा जसं की आता शिडीने वरती जाता आहे बालक, तर तिथे गुड प्रॅक्टिसेस अशी आहे की अंग तुमच्या घरातले सगळे, कुटुंबातले सगळे जे कोणी पालक आहेत, आजी आजोबा आहेत, आई वडील आहेत, काका काकू आहेत, हे सगळेजण मुलाशी सहभागी होऊन खेळता आहेत, त्याच्याशी भरपूर गप्पा मारता आहेत. आणि मग ही गुड प्रॅक्टिस केल्यामुळे काय होतं आहे की मुलांची मुलांचा शब्दसाठा वाढतो है ना, मुलांना प्रेम, आपुलकी, स्पर्श, माया ह्या सगळ्या गोष्टी कळतात आणि मुलांचा शब्दसाठाही वाढतो. तसं बॅड प्रॅक्टिसेसमध्ये आपण सापशिडीमध्ये जर सापाचं तोंड आहे आणि तिथे असं येतं की घरातले पालक मुलांशी गप्पा मारत नाही किंवा मग मुलांच्या रडण्याकडे दुर्लक्ष करतात. याच्याने काय होतं की बऱ्याचदा मुलांना भूक लागलेली असते. आता जसं छोटा वयोगट असेल, त्यांना बोलता येत नाही आहे, त्यांना भूक लागली आहे आणि त्याचा परिणाम काय होतो की शेवटी मुलं कंटाळून रडायला लागतात, त्यांना खूप भूक लागली आहे. पण हेच जर संवेदनशील पालकत्व जर आपण म्हटलं तर आईने मूल जेव्हा अंगठा चोखतंय किंवा हात चोखायला सुरुवात करतंय, आईचा पदर ओढतंय, ही हे जर ओळखलं आणि लगेच बाळाला स्तनपान केलं तर जी शेवटची स्टेप आहे ते रडण्याची ती येत नाही. दुसरा एक आपण इथे खेळ घेतला की काय करावं आणि काय करू नये. मातांचा आणि पालकांचा सहभाग जर आपल्याला सगळ्यांचा वाढवायचा असेल तर हा अतिशय उत्कृष्ट खेळ आहे. महिला पण घरातलं सगळं थोडं टेन्शन विसरून इथे येतात आणि ह्या खेळाच्या माध्यमातून त्या रमतात आणि छोट्या छोट्या गोष्टींचा खूप मोठा संदेश जातो. जसं की आता काय करावं तर गरोदरपणामध्ये डाव्या कुशीवर झोपावं आणि सात ते आठ तास विश्रांती घ्यावी. ही छोटीशी गोष्ट आहे, याच्याकडे खास करून ट्रायबलमध्ये एवढं सिरियसली बघितलं जात नाही, पण ती खूप महत्त्वाची आहे. मग या खेळाच्या माध्यमातून अंगणवाडीताई त्याचं महत्त्व पटवून देते. महिलांमध्ये मिश्री आणि हे ॲडिक्शनचं प्रमाण जास्त आहे, तर या माध्यमातून त्यांना सांगितलं जातं की त्याचा कसा दुष्परिणाम मुलांवर होतो. तर हे जे खेळ खेळाच्या माध्यमातून घेतलेली पालक सभा किंवा माता सभा जास्त प्रभावी होते. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक सभेमध्ये छोटे छोटे खेळ अशा पद्धतीनं करत असतो.